देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. विंदा म्हणतात, या ओळी मी लिहिल्या होत्या, पण त्या ओळी शब्दशः खऱ्या करणारा तू जन्माला आलास. तू लोकांना हसवून पैसे मिळवलेस आणि लोकांना हसत हसत परत केलेस, तुझेही आणि वहिनींचेही. या सर्वापाठी तुझे किती श्रम होते, या सर्वासाठी तुला किती वेदना यातना भोगाव्या लागल्या असतील याची जाणीव मला आहे. आता या देणाऱ्या हातांना जप, विश्रांती घे आणि तुला माझेही आयुष्य लाभो असा प्रेमळ आशीर्वाद देणारे विंदा, दोन्हीही महान व्यक्तिमत्व. पु ल देशपांडे यांच्या जन्मदिनानिमित्त मी त्यांच्या स्मृतीला दिलेला हा उजाळा. पु ल म्हणजे आपलं महाराष्ट्राचं लाडकं हसरं व्यक्तिमत्व. त्यांनी आपल्याला हसवत ठेवलं. कायम हसत राहण्याचा वसा आपण पुलंकडून घेतला. त्यांच्या स्मृती दिनानिमित्त आपण असेच हसत राहूया आणि आपलं आयुष्य प्रेमाने जपूया. धन्यवाद.